नमस्कार मित्रांनो, सन मराठीवरील तुझ्यासाठी तुझ्या संग या मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांच्या मनात घर केलं. पहिल्या नजरेतल्या प्रेमाची गोष्ट प्रत्येक वयोगटातील प्रेक्षकांना आवडली. येत्या पाच सप्टेंबर रोजी रात्री साडेनऊ वाजता मालिकेत तेजा वैदेहीचं लग्न पार पडणार आहे. मालिकेच्या कथानकानुसार तेजाचा प्लॅन फसतो व तेजा चुकून वैदेहीला किडनॅप करतो. ही गोष्ट सर्वत्र पसरते. यामुळे तेजा वैदेहीच्या आयुष्याला नवं वळण मिळतं. वैदेहीचं नाव ऐकलं तरी माई साहेबांच्या तळपायाची आग मस्तकात जाते. पण आपल्या राजकीय कारकिर्दीवर काही गोष्टींचा परिणाम होऊ नये म्हणून त्यांना तेजाचं लग्न वैदेहीसोबत लावून द्यावं लागतं. या लग्नात प्रत्येक व्यक्तीचा स्वार्थ दडलेला आहे, पण तेजाचा आनंद गगनात मावेनासा झाला आहे. पहिल्या नजरेत जिच्या प्रेमात पडला आणि तिच्याबरोबरच त्याचं लग्न होत आहे. आता खऱ्या अर्थाने मालिकेत ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. वैदेहीला तेजाचा प्रचंड राग असताना तिच्या बहिणीसाठी ती लग्नाला तयार होते. पण आता जेव्हा वैदेही मक्तेदारांची सून म्हणून तेजाच्या घरी जाणार तेव्हा तिला बऱ्याच आव्हानांना सामोरे जावे लागेल. मात्र मालिकेचे चाहते प्रचंड आनंदी आहे, कारण तेजा आणि वैदेहीचा लग्न सोहळा झाला आहे. त्यामुळे मालिकेतील या कथानकावर प्रेक्षक प्रचंड खुश आहे. तर मित्रांनो, या मालिकेबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की कळवा.